श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू सनातन धर्म की जय। श्रीराम! हर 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 हर.
परतवाड्याच्या SDO कार्यालय या ठिकाणी सध्या मी आलो आहे. या ठिकाणी हिंदू सुरक्षा सेवा संघ अमरावती जिल्ह्याच्या वतीनं काही बायान काही माणसं SDO साहेबाले काहीतरी निवेदन द्यासाठी एकत्र आले असून तुम्ही जर पाहत असाल, हे जे सर्व लोक आहेत या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी एकत्र आले असून त्याचा नेमका विषय काय आहे हा लेखाचा मला काही माहित नाही. त्यासाठी मी सौभाग्यवती नेहाताई तर नेहाताई, कायसाठी विषय आहे बा हा?
जैसे कि मेरे पुराने वीडियो में मैंने कही हूँ कि हिंदू सुरक्षा सेवा संघ द्वारा एक मंदिर है भेलोंडे कार्यालय के पास में, तो वो मंदिर कम से कम 100 से 200 साल पुराना मंदिर है। तो वो जो मंदिर है वो अमित भेलोंडे द्वारा वहाँ ताला लगाया गया था और कई महीनों से वो मंदिर बंद था। हमारे जो हनुमान जी थे वहाँ कैद थे। तो आज हम SDO साहब को यह निवेदन देने आए हैं कि जो वहाँ मंदिर है, जो हनुमान जी है, उनको कैद मुक्त किया जाए और जो यहाँ के जो स्थानीय लोग हैं उनकी उससे मंदिर से आस्था जुड़ी हुई है। वो रोज वहाँ पे पूजा पाठ करने जाते थे, जो अभी नहीं जा रहे थे कई महीनों से। तो आज जो हमने वहाँ पे आज एक और अभियान चलाया था, ताला तोड़ अभियान, तो ताला तोड़ अभियान वहाँ पे सफल हुआ। अमित भेलोंडे द्वारा वहाँ ताले खोल दिए गए और उनका हम बहुत बहुत आभार प्रकट करते हैं और वहाँ पे अब यहाँ से हम वहाँ पे महाआरती करने जाएंगे।
तर आणखीन एक काकी आहेत. काकी, काय विषय आहे?
तो वो मंदिर हमको खुला होना था, बहुत दिन से बंद था वो। और वो जगह जैसा उसने बेचा अभी भिलोंडे ने, लेकिन हमको मंदिर और मंदिर की जगह होना, खुला होना मंदिर बहुत साल से बंद करा उनने मंदिर।
तर त्या मंदिराचा काय या या बरं अभय दादा पुढे जरा सविस्तर सांगा बाबा. ते कसं आहे, बाया की नाही जसं बाय तसं खुल्लं एकदम सांगून नाही राहिलं. विजू भाऊ, या ना पुढे. कुठे आपल्या या इकडे समोर आहे. काय अभय दादा, काय नेमका विषय क्लिअर सांगा जरा सर.
मैं अभय वाजपेयी, विश्व हिंदू परिषद धर्म प्रसार की ओर से मुझे यहाँ पे आमंत्रण दिया गया है और वही माध्यम से मैं आपको जानकारी देना चाहता हूँ कि उस मंदिर की, उस प्लाट की जगह का कहीं कोई व्यापारी द्वारा, कोई यानी कुछ लोगों द्वारा, दलालों द्वारा उसका सौदा किया गया था और सौदा ऐसे लोगों से किया गया था कि भाई, यह मंदिर तोड़ने के बाद हमको यह प्लाट दिया जाए। तो यह बात जब हमारे कान पर, हमारी जानकारी में आई तो हम भी यहाँ पर उपस्थित हो गए हैं और आप सभी को बताना चाहते हैं कि मंदिर यह 100-150 साल पुराना है, जबकि उस मंदिर की जो खुना है ये उसके नक्शे पर भी है कि यहाँ पे कोई मंदिर का एक चिन्ह है। तो हम सभी लोग यहाँ पे भक्तगण उस मंदिर की सुरक्षा के लिए यहाँ पर आमंत्रित हुए वाले हैं और सीधा हमने फिर अमित जी भेलोंडे से संपर्क किया कि अमित जी, आपका कहना क्या है इस मंदिर के बारे में? तो अमित जी का बोलना यही था कि भाई, जो आप लोग सब निर्णय लेंगे, जो यहाँ की पब्लिक निर्णय लेंगी, वही निर्णय मेरा रहेगा।
तो वही माध्यम से यहाँ पर कम से कम हम 200-300 लोगों की संख्या यहाँ पे जमा हुई भी है। और आज जब सुबह मैं वहां गया था तो मुझे मंदिर के दरवाजे और वो जो पट है वो खुले दिखे, तो मैं अमित जी का भी स्वागत करता हूँ कि उन्होंने हमारी बात को मान लिया और मंदिर को खुला छोड़ दिया। लेकिन एक बात कहना चाहूंगा कि भाई, यह मंदिर को बंद कर कर बेचना, अकेले में बेचना, तो ऐसी घटना अगर कहीं भी होती है तो विश्व हिंदू परिषद धर्म प्रसार इसका खुली तौर पर विरोध करेगा और कहीं भी अगर ऐसी घटना दिखी तो वहां पर निषेध अपना दर्ज कराएगा। जय श्री।
तर माझ्यासोबत विलासभाऊ सोळंके आहेत. विलासभाऊ, मंदिराची जागा परस्पर एखाद्यात अंदर करून घेणं आणि ते जागाची चुपचाप विकणं हे तर मोठा सितंबर झाला आता.
चुकीचं प्रकरण आहे. या प्रकरणात जे आमचे जे हिंदू संघटना आहेत, पक्ष जे हिंदू पक्ष आहेत, जे शिवसेना झालं, जे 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 पक्ष आमचे हिंदू संघटनेचे पक्ष आहेत, ते यांना आम्ही खुल्याप्रमाणे खुल्या याच्यात आम्ही पाठिंबा देऊ. आणि जर वैयक्तिक जागेमध्ये जर कोणी वैयक्तिकची जागा असेल तर ते आणि त्याच्यामध्ये जर तो कोणी भक्तगण त्या ठिकाणी जर त्या पूजा करत असतील आणि काही लोक त्याला प्रॉपर्टी ब्रोकर त्या जागा विकत असतील आणि त्या मंदिराला बंद करायचा प्रयत्न करत असतील तर आम्ही तीव्र निषेध करू आणि पूर्ण परतवाडा या ठिकाणी बंद करू, अशी या ठिकाणी मी आव्हान देतो. जर ज्या मंदिराला जर धक्काही जर कुठं लागला तर आम्ही हिंदू संघटना आणि आमची शिवसेना या त्या ठिकाणी पूर्ण तीव्र आंदोलन करू.
तीव्र आंदोलन करू अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा दिला आहे अल्लू भैया. अल्लू भैया, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की ते जागा होती, मंदिरही ते ऑलरेडी त्याचा नकाशावर नोंद आहे, प्रॉपर्टीवर नोंद आहे, इतकं असून हे तर राजीव एकदम काय म्हणतात त्याला, धर्मद्रोही कार्यक्रम झाला, परस्पर मंदिर विकणं म्हणजे ते जागा विकणं तर.
भाऊ, आज माझा वय आहे 33-34 वर्ष जवळपास. मी माझ्या बचपनपासून ते मंदिरला पाहत आहो. आमचं तिथं खेळणं झालं, तिथं कार्यक्रम, बरेच कार्यक्रम झाले, हनुमान जयंतीचे जेवणं झाले, सर्व ठिकाणचे कार्यक्रम झाले बजरंगबलीचे. पहिले ते मोकळं होता, रिटेचं झाड होता, तिथं आम्ही खेळलो, तिथं बरेच कार्यक्रम केले आम्ही तिथंही. आता आमच्या काका बाबांचं असं बोलणं आलं आहे की तो मंदिर जवळपास 100 वर्षापासून तिथं आहे.
ऐतिहासिक.
पहिले ऐतिहासिक आहे. पहिले तो मंदिर पूर्ण ओपन होता, तर मंगल कार्यालय जेव्हा बंद झाला त्याचा कामच नाही होतं त्या मंदिरला बंद करायचं, पण बंद केलं. आता आम्हाला अमुक ढमुक माहीत झाला आहे की ते हा विक्री आहे.
विक्री जागा.
आणि जे काही आहे XYZ समोरचा व्यक्ती तो म्हणते की आम्हाला मंदिर पाडून पाहिजे. मंदिर तो पडत नाही. मंदिर आमचा आहे तो बजरंगबली महाराजांचा, तो कोणत्याच कारणाने पडत नाही. आम्हाला मंदिर मोकळं करून द्या, आम्हाला काही पाहिजे नाही. फक्त आमचा दरवाजा मोकळा करा, आम्हाला मंदिराची जागा मोकळी करा, विषय संपला. अजून आम्हाला काही नाही पाहिजे तिथं. बरं, जे काही आहे आम्ही ते आम्ही स्वतः करून घेऊ तिथं.
योगेश भाऊ थोरात आहे. योगेश भाऊ, काय नेमकं म्हणणं आहे साऱ्या प्रकरणात?
हा विषय असा आहे, परतवाडा येथील भोईपुऱ्याच्या मागे हनुमानजीचं एक मंदिर आहे. त्या हनुमानजीला रिठेवाले बाबा म्हणून, हनुमानजी म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे मंदिर 100 वर्षा आधीचे आहे. पण तिथं भेलोंडे मंगल कार्यालय असल्यामुळे ह्या अमित भेलोंडे जो व्यक्ती आहे हा स्वतःची प्रॉपर्टी समजून त्या मंदिराला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्याच्याच निषेधार्थ आम्ही एक निवेदन आता देणार आहोत इथं SDO साहेबांना आणि त्या मंदिराची सुरक्षेच्या हेतू हे सर्व हिंदू संघटना आता इथं जमा झालेली आहे आणि त्या संदर्भात आम्ही आज माननीय SDO साहेबांना निवेदन देणार आहे. धन्यवाद.
एक परवा दिवशी चेन्नई म्हणजे मद्रास हायकोर्टाचा एक निकाल आला. एक अशी एक जागा होती, आजपासून 45 वर्षाआधी त्या ठिकाणच्याच हनुमान मंदिरात जागा विकल्या गेली होती. त्यावेळेस त्याची किंमत होती फक्त 4.5 कोटी रुपये, म्हणजे लय, आणि आजची त्याची किंमत जवळपास 900 कोटी रुपये आहे. त्या धर्मदाय आयुक्तांना ते अखेर जागा कालच्या परवाच्या तारखेत म्हणजे त्या ज्या त्या ठिकाणचे भाविक भक्त आहेत त्याला दिली आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी तुम्ही जर जुन्या काळात पाहत असाल तर हनुमानजीच्या मंदिराच्या नावानं त्या ठिकाणचा मौजा महसूल विभाग नोंद करते. म्हणजे असे किती गाव आहेत, तुम्ही जर एक दोन चार उदाहरणं सांगतो. एक दुर्गापूरचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी हनुमानजीचं मंदिर आहे. ज्या ठिकाणी हनुमानजीचं मंदिर आहे त्या ठिकाणी गाव होतं, त्या ठिकाणी वस्ती होती, अशा प्रकारचा महसूल निकष आहे. दुसरं प्रकरण आहे पतोडचं महादेव संस्थानचं, त्या ठिकाणच्या महादेव संस्थानची जागा परस्पर विकल्या गेली होती आणि ते जागा म्हणजे धर्मदाय आयुक्ताच्या अंतर्गत सारी सारी दान केलेली जागा होती. म्हणजे दान केलेली जागा आणि ऐतिहासिक धर्माची आणि हनुमानजीचं मंदिर असणारी जागा हे महसूल विभागात त्याची ऍक्च्युअल नोंद होते. आणि अशाच प्रकारचा तितंबा जर या परिसरात जर होत असेल तर राजीव, आणि त्यातल्या त्यात म्हणजे दुसऱ्याच माणसाला विकली आहे. ज्या कोण्या माणसाच्या ताब्यात किंवा ज्याच्या ते निगराणीत ते मंदिर होतं त्या माणसानं घेतलेला चुकीचा निर्णय, त्याच्याबद्दल या ठिकाणच्या ज्या हिंदू संस्था आहेत, हिंदू ज्या संघटना आहेत ह्या आक्रमक झाल्या असून याच्यावर आता SDO साहेब कोणता निर्णय घेतात काय माहित, पण बा हनुमानजीचं मंदिर हे त्या गावची निशाणी असते, त्या गावची ओळख असते. अशा प्रकारचं जर काम होत असेल तर हे लय मोठी दुःखद गोष्ट आहे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.